व्हेज पुलाव बनवण्यासाठी दोन वाटी बिर्याणी तांदूळ घेतलेले, अख्खे तांदूळ ते हे धुवून घ्यायचे. दोन वेळा पाण्याने धुवून घेतलेत धुवून घेतलेत आणि त्यात भिजत ठेवायचे थोडं वेळ. पंधरा वीस मिनिटांसाठी हे भिजून ठेवायचे. भाज्या घेतलेल्या आहेत. भाज्यांमध्ये गाजर, एक बटाटा घेतला आहे मीडियम साईज, फ्लॉवर, कॅप्सिकम, सिमला मिरची आणि तोंडले तोंडले बीन्स नाही आहेत. मग ही पापडी तुम्ही आवडीनुसार घालू शकता किंवा स्किप करू शकता. आणि टोमॅटो. तर हे कट करून घ्यायचं सगळं सगळ्यात प्रथम. फ्लॉवर, <clears throat> तोंडली, टोमॅटो, गाजर, कांदा कांदा एकदम पातळ स्लाईसमध्ये कापून घ्यायचा आहे, बटाटा, सिमला मिरची, कढीपत्ता फोडणीसाठी. चला स्टार्ट करू. तेल दोन चमचे तेल टाकायचं आहे. मोहरी मोहरी तडतडल्यावरती मोहरी पुटपुटली अशी की आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता, दोन तमालपत्र, कांदा घालणार आहोत. कांदा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो टोमॅटो टाकणार आहोत आपण आणि या सर्व भाज्याही टाकणार आहोत. त्या परतून घेऊया पहिल्यांदा आपण.
एक मिनिटभर भाज्या परतून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण हे लसूण कोथिंबीर याचं वाटण आहे ते एक चमचा टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकणार आहोत. हळद आणि अर्धा चमचाच तिखट टाकणार आहे, कारण माझ्याकडे लहान मुलगी आहे, ती खाणारी आहे. तुमच्या इथे जर तिखट आवडत असेल तर तुम्ही घालू शकता गरम मसाला. परतून घ्यायचे व्यवस्थित. तांदूळ, भिजवलेले तांदूळ आपण टाकणार आहोत आणि परतून घ्यायचे. एक चमचा साजूक तूप पण घालू शकता, स्वाद छान येतो याने भाताला. घरी बनवलेलं तूप आहे माझं. एक चमचा तूपसुद्धा घालू शकता. झाकण लावून तीन शिट्टी करायच्यात. एक एक कण भाताचं असं मोकळं झालेलं आहे पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा. कसं वाटलं नक्कीच सांगा मंडळी.